सोलापुरात ट्रक खाली येऊन महिला जागीच ठार. बोरामणी नाका येथील घटना. सोलापूर शहरात जड वाहतुकीचा प्रश्न अजूनही गंभीर आहे. या जड वाहतुकीमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान बुधवारी बोरामणी नाका येथे एका ट्रकच्या खाली येऊन महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दुपारच्या सुमारास घडली. या अपघातात सदर महिलेचा जागीच मृत्यू झाला असून ट्रकच्या खाली आल्याने सदर महिला ही चेंदामेंदा झाली होती. अंबुबाई शंकर बिज्जल, वय 53 वर्ष, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर असे अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला ही आपल्या सासऱ्यासोबत दुचाकी TVS MH 13 DD 6528 गाडीवरून राहत्या घरी घोंगडे वस्ती येथून नवीन घरकुल येथे जात होती. बोरामणी नाका पेट्रोल पंपासमोर येताच ट्रक क्रमांक MH 13 AX 3568 या गाडीने धडक दिल्याने गाडीवरील महिला ही ट्रकच्या खाली आली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.